नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWS आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी. तुम्ही शेतकऱ्यांच्या बरोबर की घोडगंगा बंद पाडणाऱ्या आमदार अशोक पवार यांच्या बरोबर? भाजपा उद्योग आघाडी प्रदेश उपाध्यक्ष संजय पाचंगे यांचा खासदार अमोल कोल्हे यांना सवाल. तुम्ही शेतकऱ्यांच्या बरोबर की घोडगंगा बंद पाडणारे आमदार अशोक पवार यांच्या बरोबर? शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेस घोडगंगा सुरू करणाऱ्यांच्या शेतकऱ्यांच्या बरोबर की कारखाना बंद पाडणाऱ्यांच्या बरोबर, असा सवाल भारतीय जनता पार्टी उद्योग आघाडीचे प्रदेश उपाध्यक्ष संजय पाचंगे यांनी खासदार अमोल रामसिंग कोल्हे यांना विचारला आहे. याबाबत प्रसिद्धीस दिलेल्या निवेदनात संजय पाचंगे यांनी म्हटले आहे, आपल्या मतदारसंघातील घोडगंगा सहकारी साखर कारखाना 2023 ते 24 हंगामात बंद ठेवला आहे. 2024 ते 25 लाही सुरू करण्यासाठी संचालक मंडळाची कोणतीही तयारी दिसत नाही. आपणास शिरूर तालुक्यातील शेतकऱ्यांनी भरभरून मतदान केले आहे, परंतु आपण घोडगंगा सहकारी साखर कारखान्याबाबत खोटी व दिशाभूल करणारी वक्तव्ये करत असून आमदार अशोक पवार यांची पाठराखण करत आहात. घोडगंगा सहकारी साखर कारखान्याला राज्य सहकारी बँकेने 2023 ते 24 चा गळीत हंगाम सुरू करण्यासाठी पूर्वहंगामी कर्ज म्हणून 35 कोटी रुपये कर्ज दिले आहे. तसेच 31 मार्च 2023 अखेर कारखान्याकडे 2,29,210 क्विंटल साखरेसह 104 कोटी रुपये किमतीचा माल शिल्लक होता. त्याचप्रमाणे 9 कोटी 20 लाख रुपये बँक ऑफ बडोदा बँकेकडून बेसल डोस म्हणून कर्ज घेतले होते. परंतु 31 मार्च 2023 अखेर खत विक्रीची येणी रक्कम फक्त 96,490 रुपये इतकीच आहे. म्हणजे तेही 9 कोटी रुपये शिल्लक आहेत. 17 कोटी रुपये वीज बिलातील फरकाची रक्कम येणे होती. 35 कोटी रुपये हंगामपूर्व कर्ज घेतले होते, तरीही गोपीनाथ मुंडे महामंडळाचे 18 लाख रुपये भरले नाही व गाळप परवाना घेतला नाही, असे संजय पाचंगे यांनी प्रसिद्धीस दिलेल्या निवेदनात म्हटले आहे. प्रतिनिधी विजय ढमढेरे, शिरूर. तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.